कोकणातील कोकम, नाशिकची वाईन आणि महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी आता जागतिक व्यासपीठावरती पोहोचणार आहे, कारण या उत्पादनांना आता जीआय टॅग मिळालाय. जीआय टॅग म्हणजे जिओग्राफिकल इंडिकेशन. हा दर्जा मिळाल्यानं त्या गोष्टीच्या गुणवत्तेला जागतिक मान्यता प्राप्त होते. कोकणातलं कोकम, नाशिकची वाईन आणि महाबळेश्वर स्ट्रॉबेरीला यामुळे आता फायदा होणार आहे.
परदेशी वाईन्स खूप ड्राय असतात, त्याच्यामध्ये आपल्याला स्वीटनेस किंवा हे काही फ्रुटी किंवा हा प्रकार मिळत नाही. खूप तुरट, खूप आंबट हा बॅलन्स नाही आहे. त्याच्यामध्ये थोडीशी साखर किंवा थोडासा द्राक्षातलीच साखर जर ठेवली तर ती वाईन खूप छान ब्लेंड तयार होतो त्याचा, आणि त्याच्यामुळे ती वाईन आपल्या भारतीय ग्राहकांना आवडायला लागली आहे. आणि आपले भारतीय पदार्थांमध्ये, फूडमध्ये मसाला हा एक मोठा इम्पॉर्टंट घटक आहे. त्या मसाल्याशी मॅच होणारी आपली भारतीय वाईन जर आपण बनवली तर त्या अन्नाची चव पण खूप वाढते आणि आपल्या वाईनची चव पण वाढते. म्हणून हा जो प्रयोग आहे हा आम्ही केला आणि तो इतका यशस्वी झाला आहे आणि त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
तेव्हा वाईनसाठी नाशिकला जीआय मानांकन प्राप्त झालेलं आहे. दरम्यान वाईनच्या निर्मिती प्रक्रिया नेमकी कशी असते जाणून घेण्यासाठी फेरफटका मारूयात नाशकातल्याच वाईन विलेजला.
मी सध्या उपस्थित आहे सोमा वाईन विलेजमध्ये. सोमा वाईनची नुकतीच थाईफेक्स 2017साठी निवड करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय दर्जावर दखल घेण्यासारखं काय वैशिष्ट्य आहे या सोमा वाईनचं, हे आज आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग माझ्या समवेत सोमा वाईन विलेजच्या सफरीवर.
25 एकरावर पसरलेलं सोमा वाईन व्हिलेज. वाईन निर्मितीसाठी इथल्या मळ्यांमध्ये विविध जातींच्या द्राक्षांची लागवड केली जाते.
वाईन बनवण्याच्या प्रक्रियेतली सर्वात प्राथमिक आणि पहिली प्रोसेस म्हणजे ग्रेप हार्वेस्टिंग, आणि त्याचीच इथं सध्या सुरुवात आहे. आपण बघू शकतोय की कशा प्रकारे कसलेले कामगार आहेत ते एका विशिष्ट पद्धतीने द्राक्षाच्या पिकावर द्राक्षाची कापणी करतायत आणि त्यानंतर ही जी कापलेली द्राक्षं आहेत हार्वेस्टिंगमधनं ती थेट जातील वायनरीमध्ये पुढच्या प्रोसेससाठी.
काढणी केल्यानंतर द्राक्ष पुढील प्रक्रियेसाठी टँक हॉलमध्ये आणली जातात.
तर हे जे मशीन आहे न्यूमॅटिक प्रेस, ह्यामध्ये आपण Grapes टाकतो आतमध्ये, होल क्लस्टर. त्यानंतर मशीनमध्ये एक मेम्ब्रेन आहे. जेव्हा तो मेम्ब्रेन एक्सपँड होतो तेव्हा ते Grapes प्रेस होतात. त्यानंतर हा ज्यूस खाली गळतो. तर ह्या ट्रेमधून ह्या पाईप थ्रू हा ज्यूस आपण पास करतो. हे जे तुम्हाला पाईप दिसत आहेत ह्याला हीट एक्सचेंजर म्हणतात. तर ह्यामध्ये वाईन इन्स्टंट कूल होते. त्यानंतर वाईन कूल झाल्यानंतर ह्या पाईप थ्रू ती टँकमध्ये जाते. आपण फर्मेंटेशनमध्ये ईस्ट टाकतो, तर ईस्ट जे असतं ते शुगर कन्झ्युम करतं आणि अल्कोहोल प्रोड्यूस करतं. जर आता शुगर कन्सन्ट्रेशन सपोज ग्रेप ज्यूसमध्ये 250 ग्रॅम्स पर लिटर आहे, तर 15 दिवसानंतर ते ज्यूस जे शुगर कन्सन्ट्रेशन आहे ते झिरो होतं. तर झिरो झालं म्हणजे की जे शुगर जे असते ती ईस्टने कन्झ्युम केलेली असते आणि अल्कोहोल प्रोड्यूस झालेलं असतं. म्हणजे हळूहळू शुगर कमी होते आणि अल्कोहोल वाढत जातं.
वाईन बाटलीमध्ये सीलबंद करण्याआधी लॅबमध्ये विशिष्ट चाचणी केली जाते. त्यानंतर चवीनुसार वाईनची प्रतवारी ठरवली जाते. ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर वाईन बाटलीमध्ये सीलबंद होते. सोमा वाईन विलेजचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे पर्यटक आपल्या कुटुंबासह येऊन इथे वाईन निर्मितीचा प्रत्यक्ष अनुभव घेऊ शकतात. रोजच्या धकाधकीच्या रुटीनमुळे आलेला शीण घालवण्यासाठी हे बेस्ट वीकेंड डेस्टिनेशन ठरू शकतं.
वाईन विलेजच्या सफरीचा शेवट मी अर्थातच ग्रेप स्टॉम्पिंगने करणार आहे. ग्रेप स्टॉम्पिंग म्हणजे एखाद्या मोठ्या बकेटमध्ये भरपूर सारी द्राक्षं टाकली जातात आणि त्यात आनंद लुटण्यासाठी इथे येणारे पर्यटक यात उड्या मारून हा आनंद साजरा करतात. तेव्हा साहजिकच आपल्या सफरीची सांगता देखील मी याच ग्रेप स्टॉम्पिंगने करतोय. कॅमेरामॅन योगेंद्र गुप्तासह अमेय राणे, ABP MAJHA, Nashik.